दानात दान श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान. आपल्या एक बाटली रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो, मग तो सामान्य नागरिक असो किंवा देशाच्या सीमारेषेवर तैनात असलेला सैनिक. रक्तदान हे फक्त गरजूंसाठी नव्हे तर एक सामाजिक बांधिलकी असल्याचं प्रतिपादन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केलं आहे. चौदा जून हा दिवस दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं रक्तदानाचं सामाजिक आणि वैद्यकीय महत्त्व पटवून देणं तसंच नियमित आणि स्वैच्छिक रक्तदात्यांना प्रेरित करणं हे प्रमुख उद्दिष्ट असतं. ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या रक्तपेढी विभागाच्या पुढाकारानं एका छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर कैलास पवार यांनी रक्त हा कोणत्याही प्रयोगशाळेत तयार होणारा पदार्थ नाही. अपघातग्रस्त मातृत्व काळातील महिलांना, कॅन्सर किंवा थॅलेसेमिया रुग्णांना रक्ताची नितांत गरज भासते. अशा वेळी वेळेवर रक्त उपलब्ध होण्यासाठी नियमित आणि जबाबदारीनं रक्तदान करणं अत्यंत गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा चिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Nishikant Rokade, doctor Girish Chaudhari, doctor Shijint Shinde, doctor Vilas Salve आदीही उपस्थित होते. ठाणे सिव्हिल रुग्णालयात विविध रक्तदान शिबिरं आणि जागरूक नागरिकांनी रुग्णालयात येऊन स्वेच्छेनं रक्तदान केलं. वर्षभरात रुग्णालयात साधारणतः दोन हजार पाचशे रक्ताच्या बाटल्या जमा होतात. तीन महिन्यातून एकदा रक्तदान करून एखाद्याचा जीव वाचू शकतो, असंही कैलास पवार यांनी सांगितलं.
आज जागतिक रक्तदान दिन आहे. या दिवसाचं महत्त्व आहे तो याच्यासाठी की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना ब्लड डोनेशनचं महत्त्व कळावं, रक्तदानाचं महत्त्व कळावं आणि त्याच्याबद्दल माहिती करणं आणि लोकांपर्यंत पोहोचणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहीतच आहे की एक रक्त आपण एकदा जर रक्तदान केलं त्याच्यातनं जवळपास पस्तीस छत्तीस लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीने जीव वाचवू शकतो. काही त्यातले घटक सेपरेशन करून वगैरे ज्या पद्धतीने असतात. आपल्याकडे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असतील, आपल्याकडे गरोदर स्त्रियांचं जे सिझेरियन सेक्शन्स होतात, मोठे मोठे ऑपरेशन होतात, कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन होतात, ह्या गोष्टी सातत्यानं कंटिन्युअसली लागत राहतात. त्यासाठी सगळ्यांनी ब्लड डोनेशन करणं, आपल्याकडे ब्लड डोनेशनच्या विविध ठिकाणी ब्लड बँक्स आहेत, तिथे जाऊन व्हॉलंटरी ब्लड डोनेशन करणं महत्त्वाचं आहे की आम्ही या लोकांची लिस्ट करतो, यांना रेग्युलरली कॉल करतो. याच्या लोकांना बेसिकली जनजागृती महत्त्वाचं मी सांगेल की दुनियात सगळ्या गोष्टी बनवता येतात, सगळ्या औषधं बनवता येतात, अजून ती टेक्नॉलॉजी नाही आणली की ज्याच्यामध्ये आपण रक्त बनवू शकतो. तर रक्त हा डोनेशन केल्यानंतरच मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला हे डोनेशन करणं, रक्त वेगवेगळ्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात किंवा काय खूप प्रमाणात रक्त लागत राहतं. आपल्या रक्ताचं खप प्रचंड प्रमाणात आहे, महाराष्ट्रात असेल किंवा भारतात असेल किंवा जगात असेल, आणि ते कंटिन्युअसली लागत निरंतर प्रक्रिया आहे. त्यासाठी निरंतरपणे डोनेशन, डोनर्स असणे, डोनेट करणं हे आपलं एक बांधिलकी आहे, सामाजिक बांधिलकी, इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एक माणूस अठरा ते साठ वर्षापर्यंत असेल की आपण पन्नास वर्ष जरी कन्सिडर केलं तर तो वर्षातनं चार वेळेस ब्लड डोनेट करू शकतो. चोवीस तासात त्यानं जे डो साडेतीनशे एम एल आपण ब्लड जे घेतो, चोवीस तासात ते भरून निघतं आणि तो तीन महिन्यात अजून पुन्हा ब्लड डोनेट करू शकतो. हिमोग्लोबिन किती आहे त्याचा एक क्रायटेरिया, तो बाराच्या वरती पाहिजे, तो एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. परंतु कोणीही ज्याचं वजन व्यवस्थित आहे आणि वय आहे ते डोनेट करू शकतात. मॅक्झिमम लोकांनी व्हॉलंटरी डोनेशन करायला पाहिजे हे सगळ्यांना मी विनंती करतो. आणि आपल्याला ब्लडचा साठा हा व्यवस्थित प्रमाणात हवा असतो, वेगवेगळ्या ठिकाणी तो उपयोगाला होईल. आणि हे जर सगळ्यांनी जर कधी जाणून जर केलं आणि याच्याबद्दल जर आपण जागरूक झालो तर मी खरोखर सगळ्यांना धन्यवाद देईल. कृपया व्हॉलंटरी जेवढं जास्तीत जास्त लोकांना ब्लड डोनेशन करता येईल त्या लोकांनी ब्लड डोनेशन करावं.